नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळ वार्ता फौंडेशन यांची मानाची पहिली दहीहंडी लोकोत्सव यंदा 24व्या वर्षात पदार्पण करीत आहे. मावळ वार्ता फौंडेशन लोणावळा यांच्या वतीने गेली 24 वर्ष लोणावळ्यातील सर्व राजकीय पक्ष, लोणावळा शहर पत्रकार संघ, स्वामी समर्थ promoters and developers, space link यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी लोकोत्सवाचे आयोजन करण्यात येते. सदर दहीहंडी उत्सव समाज परिवर्तनाचे एक साधन म्हणून साजरी होत असते. यंदाचे वर्षीही हा लोकोत्सव भव्य दिव्य व्हावा यासाठी फाउंडेशनने नियोजन केले आहे. आरोग्यम धनसंपदा हे या वेळचे ब्रीदवाक्य असणार आहे. या संदर्भात लोणावळा येथील हॉटेल चंद्रलोक येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेत मावळ वार्ता फाउंडेशनचे अध्यक्ष नासिर शेख, संजय अडसुळे, नंदकुमार वाळुंज, मनीषा भंबोरी, किरण गायकवाड, संदीप वर्तक, नवीन भुरट, जितूभाई टेलर, हेमंत मुळे, ज्ञानेश्वर येवले, बाबूभाई शेख, बाळासाहेब फाटक, जितेंद्र बोत्रे, बापूलाल तारे आणि पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
ठिकाणी आजच्या या पत्रकार परिषदेत मनपूर्वक मावळ वार्ताच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मावळ वार्ता फौंडेशन, स्पेसलिंक केबल नेटवर्क, सर्व राजकीय पक्ष आणि लोणावळा शहर पत्रकार संघ, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ प्रमोटर्स अँड डेव्हलपर्स यांच्या वतीने दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी एक मोठा दहीहंडीचा लोकोत्सव साजरा होत असतो. आणि सांगायला अतिशय अभिमान वाटतो की गेले 23 वर्ष हा लोकोत्सव अतिशय उत्साहात, खेळीमेळीच्या वातावरणात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला जातो. यंदाचं हे दहीहंडी लोकोत्सवाचं आमचं 24वं वर्ष आहे आणि
आभार. यावर्षी 24वं वर्ष आहे. आमचं मावळ वार्ता फौंडेशन आहे, लोणावळा शहरातील सर्व स्वामी समर्थ प्रमोटर्स, पत्रकार आणि याच्यात एक मला वाटतं सत्यनारायण कमिटी त्यांचाही सहभाग असतो, कारण सर्व जेवढे आपले त्या ठिकाणी लोक येतात त्यांना चहा, बिस्किट द्यायला, नाश्ता त्यांच्यातर्फे असतो. तसं हा 24वा वर्ष आहे आणि ह्या वर्षी वर्षाची रक्कम जरी 11,99,099 रुपये अशी ही रक्कम आहे. आणि जे बाहेरचे संघ येणार आहेत मुंबईवरून, जे येतात जवळजवळ 50 संघ येतात, त्याच्यात दोन मला वाटतं महिला संघ पण आहे ना यावर्षी, दोन महिला पण येणार आहे. प्रत्येक म्हणजे त्यांना सलामी त्यांनी दिली तर 5,000 रुपये आपल्यातर्फे त्यांना देण्यात येतं. आणि प्रत्येक म्हणजे आम्ही प्रत्येक दहीहंडीला आमचा काय ना काय थीम असतो, कधी नशामुक्ती, कधी महिला सबलीकरण आणि या वर्षी आपण पर्यावरण, असं एक म्हणजे आता थीम.
आत्ता प्रस्तावामध्ये तारे सरांनी आपली माहिती दिलेली आहे, परंतु आपणाला सांगू इच्छितो की यावर्षी आम्ही थीम घेऊन जात असताना की आपले युवक जे असतात, जे खेळाडू म्हणून संघामध्ये सहभाग होतात, परंतु काय असे जे विद्यार्थी आहेत, काय काय गावातले असे मतिमंद विद्यार्थी आहेत किंवा मुले आहेत, त्यांना कधी हा प्लॅटफॉर्म भेटत नाही. तर त्यासाठी आम्ही यावर्षी थोडंसं त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म द्यावा म्हणून आपण मावळ वार्ता फाउंडेशनच्या दहीहंडीचा जो उद्घाटन असतो, म्हणजे पूजन करून हंडी जेव्हा घेतो, तर त्यांच्या हस्ते आम्ही यावर्षी दहीहंडीचं पूजन करणार आहे, जेणेकरून त्यांनाही वाव भेटेल आणि गावामध्ये विद्यार्थ्यांना बी कळेल की मतिमंद विद्यार्थी आपल्या गावात आहे आणि त्यांना मावळ वार्ता फाउंडेशननी यंदा खूप आपला हंडीचं पूजन केल्यानंतर त्यांना सहभाग करण्यासाठी मान दिलेला आहे. तेवढी एक तुम्हाला माहिती द्यायची.
तर एक अर्ध्या तासापूर्वी त्यामुळे मॅडमशी माझं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचा उपक्रम मावळ वार्ता फाउंडेशननी घेतल्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि आमच्या मुलांना ह्या ठिकाणी तुम्ही संधी देताय, ती आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर मावळ वार्ता फाउंडेशनचे उपक्रम तुम्ही नेहमी बघतच आलेला आहात. दहीहंडीच्या माध्यमातून असो किंवा शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून असो, सामाजिक बांधिलकी जपत जपत आम्ही नेहमी पुढे गेलेलो आहोत. आणि याही वर्षी जसं व्यसनमुक्ती झालेलंच आहे, तर यावर्षी आम्ही आरोग्यम धन संपदा ही संकल्पना घेऊन या दहीहंडीला आम्ही सामोरे जात आहोत. अर्थातच.
त्याला अनुसरून दरवर्षी एक मॅगझिन छापलं जातं. त्याचे संपादक बापू तारे आणि भरत तिके आहेत. अतिशय सुंदर असं हे मॅगझिन छापलं जातं आणि याच्यामध्ये दहीहंडी लोकोत्सवासाठी लोणावळा शहरातील काही निवडक व्यापारी, बिझनेसमॅन यांच्याकडनं जाहिरात घेतली जाते, जेणेकरून दहीहंडी लोकोत्सवासाठी एक आर्थिक बाजू आमची त्याच्यासाठी भक्कम होते. आणि या मॅगझिनची खासियत अशी आहे की अतिशय उत्कृष्ट छपाई याची झालेली आहे आणि याच्यामध्ये लोणावळा शहरातील पर्यटन स्थळाची माहिती, बरीच माहिती कामाला येईल असं हे मॅगझिन छापलेलं आहे. आणि
ते जे चेअरमॅन रमेश भाऊ पाळेकर, त्यांच्या घरी काय मेडिकल प्रॉब्लेम आल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांनी तसं फोनवर आम्हाला कळवलं म्हणून आम्ही 15 तो उशिरा इकडे आलो. आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल का, मावळ वार्ता फाउंडेशन, स्वामी समर्थ प्रमोटर डेव्हलपर, स्पेसलिंक, सर्व राजकीय पक्ष व पत्रकार संघ, सर्व लोकांचे सामान्य नागरिक, व्यापारी, सर्व संघटना आवर्जून या उत्सवाला उपस्थित राहतात.
आमचे मित्र स्वर्गीय विजयभाऊ अडसुळे यांच्या कल्पनेतनं चालू झालेलं मावळ वार्ता फौंडेशन आणि त्यांच्या कल्पनेतनं चालू झालेला हा दहीहंडी उत्सव. आता ते दहीहंडी उत्सवाची सगळा इतिहास तुम्हाला माहिती, तर परत ते परत बोलणं आपल्याला उचित समजणार नाही. पण आम्ही मावळ वार्ता फाउंडेशनचे सर्व मेंबर, आमचं सर्वांचं सर्वात जास्त प्राधान्य असं आहे, गोविंदा जो असतो तो आपल्या गावातला असतो, मुंबईतला असतो, त्याची सुरक्षा.
बरीचशी माहिती मला वाटतं आपल्याला सर्वांनी दिलेलीच आहे. हा जो लोकोत्सव असल्यामुळं आपण पाहता दरवर्षीप्रमाणे तिथे लोणावळ्यातील स्थानिक बंधूजन सुद्धा त्या ठिकाणी येत असतात, पथक सगळे येत असतात आणि सर्वांना आनंद देत असतात. ते पथक प्रोत्साहन सगळ्यांना देत असतं. आणि ह्या वर्षीचे थीम म्हणजे सगळ्या शरीराची. आजकाल तुम्ही पाहिलं असाल, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायला लागलेलं आहे. आणि त्या नियमानुसार आम्ही या ठिकाणी आमची दुसरी टीम समोर तुम्हाला असतं बॉडी शो. बॉडी शोमधून आम्ही हेच दर्शवत असतो की तुम्ही तुमची शरीराची तब्येतीची काळजी घ्या. आणि आमच्या थीममधून सुद्धा आम्ही हे सांगणार आहे की आपण ज्या ठिकाणी जे सगळे पथकं येत असतात त्या त्या थीममधून त्यांनी ते त्यांना तेच सांगत असतात की तुम्ही सगळं काय करत असताना तुमचं शरीर आहे तर सगळं काही आहे, शरीर हीच खरी संपत्ती आहे. आणि ह्या आमच्या थीममधून आम्ही हेच सांगणार आहोत. बाकी सर्व माहिती आपल्याला.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडी उत्सव साजरा होतो, याला कमीत कमी 15 एक लाख रुपये खर्च येतो. परंतु आम्ही जे फाउंडेशनचे मेंबर्स आहोत, जेणेकरून आता लोकांना भरपूर वर्गणी द्यावं लागते, बरेच बहुतेक सण साजरे केले जातात, प्रत्येक वेळी गावाला त्रास देणं हे कुठेतरी अयोग्य आहे. म्हणून आम्ही आमचे जे प्रायोजक आहेत सध्याचे, म्हणजे त्यांचा मेन याच्यामध्ये पार्ट त्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. त्याचा प्रधान आम्ही प्राधान्य देतो स्वामी समर्थ प्रमोटर्स. आज गेली 24 वर्ष ते म्हणजे याला जे आमचे फाउंडर मेंबर आहेतच, परंतु प्रायोजक त्यांनी स्वीकारलेले आहे. त्याच्यानंतर आमचे पाटीलवाडा आहे, पाटीलवाडा आमचेच मेंबर आहेत माळका फाउंडेशन, हे हेमंती मुळे, त्यांचे आतापर्यंत जेवढे ट्रॉफी असतात ते त्यांनी द्यायचं कबूल केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे दुसरे एक प्रायोजक आहेत बाळासाहेब फाटक, की जे बॉडी शो मुलांसाठी आम्ही निर्माण तिथं करतो. का करतो? की जेणेकरून येणाऱ्या मुलांना प्रेरणा मिळाली पाहिजे.
ओम टीम फिटनेसच्या वतीने आपण बॉडी शोचा तिथं स्टेज बांधला जातो. त्याच्यामागे एकच उद्देश आहे आमचा, किंवा येणारी जी पिढी आहे आपली, की त्याच्यातून आपल्या पिढीने ते बोध घ्यावा किंवा शरीर हे सगळ्यात सुख कधी भेटणार नाही, की शरीर संपत्ती असते, ती संपत्ती भेटावं म्हणून आम्ही या ठिकाणी दरवर्षी आमचे पैशाचा विषय ना, लाख सव्वा लाख केलं बोलले, लाख सव्वा लाख रुपये जातात, पण त्याच्या माध्यम आमचा किंवा त्याच्यातून युवक जे येणारे युवक आहेत त्यांनी त्यांचा धडा घेऊन आपली तब्येत कशी सांभाळावं हाच आमचा त्यासाठी एक संकल्प असतो ओम फिटनेसच्या वतीने. तर बाकी सगळ्यांनी सांगितलेलंच आहे की महावार्ता फाउंडेशनचं काय काय कार्यक्रम आहे. मला या ठिकाणी एवढं
माध्यमातून गेली 24 वर्ष चांगल्या प्रकारची दहीहंडी महोत्सव लोणावळा शहरात होते. आपण पाहिलं तर लोणावळा शहरामध्ये एक मानाची दहीहंडी म्हणून ही प्रसिद्ध दहीहंडी आहे आणि प्रामुख्याने जी बक्षिसं जाहीर केली जातात ती संपूर्ण बक्षिसं आपण त्या दहीहंडीमध्ये त्या ज्या जे दहीहंडी फोडतात त्या दहीहंडीच्या लोकांना आपण देतो. शांततापूर्वक दहीहंडी होती, चांगल्या प्रकारची होती. प्रत्येक वेळेस विविध प्रकारचे उपक्रम या दहीहंडीच्या माध्यमातून Maval Varta foundation, Swami Samarth promoters and developers.
त्या पदावर राहतात.
आरोग्यम धन संपदा ह्याच्याकडे लक्ष केंद्रित होतो, त्या टायमाला प्रत्येक जण आपल्या स्वतःकडे विचार करायला जातो का आपलं आरोग्य कसं.
उद्देश येतो की जेणेकरून त्याच्यावर चर्चा सुरू व्हायला पाहिजे.
नॉर्मल प्रकारचा बोर्ड असेल का डिजिटल असेल?
आता हा जर विषय घेतला असा.
आरोग्य.
भरलेले नको ते नको नको तसे आजार पसरलेले आहेत. लक्ष एवढ्यासाठी केंद्रित करतोय की आरोग्य धन संपदा जो बोर्ड तुम्हाला पाठीमागे लागलेला दिसेल, त्याच्यातून प्रत्येक जण वाचल्यानंतरच माणसाला वाटतं की आपली सगळ्यात मोठी धनसंपदा काय असेल तर आपलं शरीर. म्हणजे ऑटोमॅटिकली प्रत्येकाचं लक्ष त्या बोर्डकडे जाणार आणि आरोग्याचा विचार त्या माध्यमातून प्रत्येक जण केला करीत राहील. त्याच्या पाठीमागे हाच उद्देश आहे.
त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि पत्रकारांनी असं समजू नये की आपण त्यांनाही बरोबर घेऊन ही दहीहंडी नेहमी करतो आणि याच्यापुढे काही जे हे राहिलं असेल तर आपण त्यांना त्याचा नक्कीच उपयोग करून घेऊ. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.